राम कृष्ण हरी. तुम्ही गेला सोडून मला. दोन लाख दोन सुना आहेत त्या, पण उकरड्याव दिले टाकून. एकटीला का ठेवून गेला हो मला तुम्ही? मला पण न्यायचं होतं ना तुमच्या सोबत.
आजी, urmila dange कुठे जाते तो इथं?
अरे बाबा, मीच आहे की urmila dange.
होय का?
होय.
पाच दहा वर्ष झालं तुमचं कोण बँकेत आलं नाही, काय नाही. ते बँकेकडनं लेटर आलंय तुमच्या नावचं.
होय, काय आहे रे बाबा ते?
हा, ही बँकेचं लेटर आहे. तुमच्या मिस्टरांच्या नावावर जी पेन्शन येत होती ना, त्या खात्याचे कागदपत्र आहे ती ते खातं तुमच्या नावावर झालंय.
हा,
ते गेल्यापासून तुमच्या घरचं कोणच आलं नाही बँकेतलं, बँकेत.
मला मला काय वाचा येत नाही, वाचून दाखवतोस का?
नाही ना, तसं आम्हाला अथॉरिटी नाही आजी. हे जाऊन तुमच्या लेका सुनांना दाखवा. हा, ते सांगत याल काय असेल ती.
बर बर.
आजीकडे असेल ना माईक, कशाला मग मला
चालू नाही धर, राहून दे तरी.
आणि उठून जायचं आता दाखवायचं.
ऐक अंजे, अगं ये अंजे,
काय ग बाई, काय झालं म्हातारे बॉम्ब लायला? आता चहा पिऊन गेली, अजून खाया टायमिंग आहे. जा तिकडं तडफड बस, जा तिकडे झाडाखाली.
अगं हे पत्र बघ कसलं आलंय, पोस्ट म्हणणं दिले की. म
बघ इकडं बघ, दाखव काय आहे. काय घेऊन आली काय माहिती आता. अयो, कुठे दिलाय तुला?
काय पोस्ट म्हणणे काय आहे ग?
काय आहे वे? काय नाही, ही वावराचं घराचं लाईट बिल आलंय. ओ बाई, काय नाही काय नाही, बस तू तिथं.
काय नाही तर दे इकडं, काय नाही तर दे इकडं, मी भरीन नाही तर बघीन, तू दे इकडं, तू इकडं दे,
अगं तू लाईट बिल भरणार आहेस का? तू भरणार आहे का लाईट बिल? अगं अगं पण काय नाही ती त्या बाबांनी बी पोस्ट म्हणला इथं काय दोन पावलं आलं असतं तर काय झालं असतं.
तू लेटर इकडं दे.
अगं म्हातारे एवढी पळू नको, पडशील तू, खाली बस म्हातारे इथं. थांब, मी तुला सगळं सविस्तर सांगते गोडीने.
हा
काय नाही, ते आपलं मागचं वावराचं लाईट बिल थकलेलं का नाही, ती जुन्या एरिवलं ती लाईट बिल आणि घराचं दोन्ही आलंय.
हा हा,
किती आलंय? पाच हजार आलंय.
होय, पाच हजार आलाय.
हा, मग आता पाच हजार आलंय. मग आता ऐक म्हातारे, तुला सांगते की मी तुला काय वाचायला कळणार आहे का आता?
आणि मग बघते की मी
दिसतं का तुला?
मी बघीन काय करायचं ते.
ऐकून घे, लय बट तन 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 करू नको, ऐकून घे.
त्या लेकाकडे जा, त्याला म्हणाव तू अडीच हजार भर आणि आम्ही अडीच हजार भरतो. आम्हीच प्रत्येक वेळेस भरायला लाईट बिल मोकळ नाही. आता तू त्याला जाऊन सांग की तो अडीच हजार भर आणि अडीच मागचं थकलेलं बिल आहे ना, त्यामुळे पाच हजार बिल आले.
पाच हजार आले व्हय.
हा पाच हजार आले.
मग इकडं दे लेटर, लेटर दे इकडं.
अगं बाई हिसकती कशाला ग तू?
तो
म्हातारे ते बिल आलंय ना, काय एवढी हिसका दसका करतीस ग?
बिल आलंय ना हो, मग दे ना इकडं.
हा बिल इकडे दे ना कशाला? येडे का तू?
मी बघते ना काय करायचं.
लयच तरुण पण आले गत करते का? तुला सांगितलं ना पाच हजार बिल आलंय म्हणून, तू भरणार आहेस का बिल?
मी भरीन नाही तर काय पण करेन, तू दे इकडं.
भरेल नाही तर मग जा मर तिकडे उलट. तुला काय करायचंय? तुझा बी कसा काट आणि काटा काढायचा ना मला चांगलं कळतंय आता.
काढ काढ, तुझ्यापेक्षा लय पावसाळे बघितलेत मी.
तुला सांगितलं ना मग ते बिल भरायचंय म्हणून, बघितल्यात ना मग जा.
हा
मग कशाला आली माझ्याकडे इकडं? तिकडे दाखवायचं होतं ना रस्त्याला वाटेला कुठल्या.
दाखवते, दहा लोकांना दाखवते.
हा दहाला दाखव नाही तर वीस जणाला दाखव जा.
चल गेलीस.
म्हातारी एक अवदस ना अशीच आहे पहिल्यापासून, ही कधी सुधरायची नाही. आता कुठं जाती तडफडते घेऊन काय माहिती. तवर ह्या नवऱ्याला फोन करून बोलावला पाहिजे, नाहीतर हिज ना पाच लाख रुपये म्हणजे काय जोक आहे का काय? ते त्यांना बघते कुठं गेले ते. बाई म्हातारीला तर पाच लाखाची लॉटरी लागली या. पाच लाख जर मिळालं तर मला किती तोळ सोनं होईल आणि किती भारी म्हणजे आयुष्यच होईल. ह्या म्हातारीने तर एवढं कधी मागं टाकून टाकून ठेवलंय काय माहिती बाई. मला तर वाटलं नव्हतं ही म्हातारी असली आहे का नाही एवढी चाबरी असेल म्हणून. त्यांना फोन करते आणि त्यांना सांगते आता सगळं. हॅलो,
काय रे?
अहो कुठे तुम्ही?
इकडे मळ्यात होतो.
अहो मायात होतं का? इकडे या ना घरी बाई, जरा एक अर्जंट काम आले.
काय झालंय?
अहो ते कोण कोणतरी आले घरी. हा यात मग पटकीनी.
बरोबर येतो येतो.
हा लवकर या जरा वाईज.
हाय आलो म्हणलं ना,
अहो ते माणूस थांबा नाही तर पटकीनी या.
आलो लगेच निघतो.
हा हा या या. आता ह्या नवऱ्याला वाईज भर टाकती चांगली म्हणजे.
काय ग, काय एकटी बडबड करू राहिली? काय ग एवढी बडबड करू राहिली एकटी एकटी?
अगं बडबड काही, पप्पाला फोन लावला, पप्पाला बोलवले अर्जंट घरी.
कशाला आणि एवढं काय आनंदात बोलती, काय झालं काय?
तुला माहितीये का आपल्या आजीनी तुझ्या आजीनी काय केलंय ती?
हा काय केलं?
अगो पहिलं त्या म्हाताऱ्याच्या कोण भांडून भांडून पैसे घेऊन घेऊन बँकेत टाकले आणि आता ती एफडीचं खातं फोड करायचे तर ती लेटर आले आणि किती पाच लाख रुपये, पाच लाख रुपये.
एवढे पैसे?
हो पाच लाख रुपये. किती मी तर आता किती दागिने बघ ना, म्हातारी दिसते का तरी तशी कसली चॅप्टर आहे.
आणि आजीने कधी एवढं हे केलं?
तरी मी म्हंटले एवढं पैसे काय करते, एवढं पैसे काय करते ती. आणि तिने स्वतःच्या नावावर एवढे पैसे टाकले, तर आता त्याची एफडी फोडायची, त्याचं लेटर पण आले.
ए अरे काय बडबड चालली?
अहो काय नाही बट चालली, बसा की.
हं? काय मळ्यात होतो, दारा धरीत होतो.
काय करत होता? माहित होता होय.
बाबा मग
तू थांब ग जरा.
अरे काय झालंय काय नेमकं?
अहो ऐका की, तुम्हाला माहितीये का काय त्या म्हातारीने काय केलं आपल्या?
काय काय केलंय?
काय केलं?
हा
अहो त्या म्हातारीच्या नावा पाच लाख रुपये, पाच लाख रुपये.
काय बोलती?
काय बोलते मग, काय चेष्टा करते काय मी?
साधा ना कदा म्हातारी उळत एक रुपया नाही, एक रुपया नाही.
अहो तुम्ही म्हातारीला दवाखान्यात जायला पैसे द्यायचा का हजार दोन हजार, तेच माग टाकले.
हा
आणि माता आपण म्हणायचं का म्हाताऱ्यावर एवढी भांडणं का करते पैशासाठी? तर तिने आपल्या खात्यावर का पैसे टाकून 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 फिक्स पावत्या करून पाच लाखाची एफडी केली.
हा काय पुरावा आहे?
आणि ते पोस्ट मनाने का लेटर पाठवलंय.
कुठं आहे?
म्हातारी म्हणली दाखव पटकीने वाचून. आता ती म्हातारी लेटरच दे नाही मला.
वाचून कशाला दाखवलं म्हातारी?
आता ते मला पण काय माहिती ती पाच लाखाची ती एफडीच आलाय कागद म्हणून मी म्हातारीच्या हातात ते पोस्ट मनान दिलं.
बरं जाऊ दे, एक मिनिट आरडू नको, आरडू नको, तिकडे जाऊ नये, त्यांना नाही माहिती.
त्यांना माहिती बी होऊन द्यायचं नाही आपण.
अजिबात काय बाबा करू, आपण जाऊ प्रेमात घेऊ म्हातारीला हळू.
आणि म्हातारीला बाई तिकडे पडली ना म्हातारी.
त्यो पोस्टमन एक सांगतोय, ही अंजी एक सांगतीय.
अगं बाई, हे म्हातारी कशाला आली सकाळ सकाळची बाई.
आता ह्या आशूला विचारते. आशू, अगं ए आशू,
काय झालं
अगं हे पत्र आलंय वाटतं. ते पोस्टमन एक सांगतोय, अंजली एक सांगते. अगं पाच हजार बिल आलं या.
बघू? पाच हजार बिल हे तर शंभर रुपये नाही तर आम्हाला खायला आणि पाच हजार रुपये बिल भरतो आम्ही, भरतो पाच हजार रुपये भरतो.
ह? आता नाही म्हणत होती ना, आता कशी भरतो म्हणायला लागली.
अगं बाई भरते बाई म्हणलं ना, ह्यात वाचायसारखं काय नाही.
वाचून दाखव की मला.
भरणार आहे का तुम्ही लाईट बिल?
भरेन की मी. हा, आता तुझा सरड्यागत रंग कसा ग बदलला?
पाच हजार रुपये कुठून येणार आहे तुमच्याकडं?
आणि मी दहा लोकांकडे वाचून घेईन, तुम्हालाच वाचा येतंय का?
नाही नाही नाही, आम्ही भरतो, परत त्या वेळेस ती भरतेली, आता आम्ही भरतो, राहू द्या, जाऊ भरतो.
असू दे असू दे, दे इकडं. तुला सांगते, ती पत्र इकडं दे. आ उलट सुलट बोलून मला रस्त्यावर बसवतीस. आ
कोणा कोणा घेणार आहे वाचून? कोणा कोणा घेणार आहे वाचून?
अगं काय तुम्ही शिकलाय? गाव काय जळलंय का?
भरतो म्हणलं ना आम्ही, जा भरतो जा.
आ ती इकडं दे.
अगं बाई मात, अगं भर, हा घे जा, भर जा जा
भरीन भरीन. आ मला म्हणते रस्त्यावर बसन, लाईट बिल भर.
जा,
का आपण जाऊ दे की तिकडं, मरा अंधारात.
बघतो आम्ही, जा जा, भरायचं का नाही भरायचं भर, जा जा जा, ये संध्याकाळी तुकडा खाया देते तुला.
हा जाते जाते. ए चल. गावात काय माणूस की जळली आहे का? अगं कोणी बी तुकडा देईन मला, नाही मारायची उपाशी. तुम्ही बसा अंधारात.
हा बघ म्हातारी झाली कशानं, उन्हानं झाली का मयानं झाली म्हातारी, कुणाच ठाव आगळ. हिच्या कुणा कसं काढायचं ते बघतीस मी आता. मुडदा बसवला हे बेवड्या भोकाचा, कसा नशिबात पडला कुणास ठाव. ह्या मुडद्याचा फोन पिन लागत नाही, पडला असल दारू पिऊन कुठं तर. हिचा मुडदा बसवला मी. बंगाली लय बाजी निघली माझ्यापेक्षा टांगळ कुठली. पाच लाख प्रॉपर्टी, हा मुर्दा कुठं बसवला जा.
काय काय बडबड लावली? एक काम कर,
बस येत मुर्द्या आला का?
ते अं, पन्नास रुपये दे. अगं पन्नास रुपये दे मला, तुला अर्जंट काम आहे.
ऐका, पन्नास काय तुम्हाला पाच लाख देते, पाच लाख.
हम्म. दे बस पन्नास दे पहिले, पाच लाख देते.
ऐका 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 ऐका, लेटर आलंय पाच लाखाचं, ते आपल्याला घ्यायचंय. त्यांना माहित नाही मी ऐकलेलं काय.
हम्म.
पाच लाख काय, पाच लाख आले म्हणजे आपल्याला किती काय काय येईल.
अहो, किती दारू रुपये नाही ना.
हा दारू, तुला दारू तर घालत मुर्दा ग.
मी काय म्हणतो, ऐक मी काय म्हणतो, अरे ऐक, पण म्हातारे देईन का पैसे?
ए तू बस इथं बाबा.
म्हातारे द्यायचे नाही ना आपल्याला.
म्हातारीला माया लावायची, एक साडी घ्यायची, फिरायला नेऊ, हॉटेलला नेऊ, गाडीत बसवून नेऊ काय.
हम्म. हम्म. हम्म.
हा हा कालवा करायचं नाही काय.
हा चालतंय. नाही काय नाही करीत.
हा
मग आता एक काम कर पाटक्यास, शानी ना तू. ऐक मी काय म्हणतो, म्हातारीला गोडी गोडी घालून आपण पैसे काढून घेऊ.
हा हा
म्हातारी देणारच आपल्याला, मी लाड काय म्हातारीचं नाही का. तो तर तू बी जीव लाव, काय प्यायला चांगलं दे. हम्म, सगळं व्यवस्थित दे.
मी केळी घेऊन ये, केळी, सफरचंद, ऍपल, द्राक्षी, चपल्या, साडी समजा घेऊन ये.
हा.
माझा राजा काय काय तो तिथं बसली म्हातारी, तुक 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 ती टांगल चालली बघ, चालली बघ.
नाही नाही ऐक, अरे जाऊ ना म्हातारीकडे, घेऊ ना पैसे, मी नाही म्हणलो का?
ए बाबा असं बोलू नको, कालवा करू नको, तिथं जाऊन ठण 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 करशील आता.
हा? मी मी
तुझा मुर्दा बसवला, बस की खाली इथं बस.
डायरेक्ट मागवतो म्हातारीला का पाच लाख रुपये ते इकडे आम्हाला. ती काय करणार नाही मेल्यानंतर का वर नेणार आहे काय? कोणाला देणार आहे पैसे?
ए ती टांग आहे ना सोडली, तिथं ला मुर्दा बसवला.
अह, त्याला ना त्याला येऊ दे असं चॅम्प ना.
आणि तो तुला मोठा बादशाह पडला रे चिवडायला, इतबर काठीचा आणि इतबर.
हम्म. नवरा काढ पडा नो का येडे.
बर नाही नाही शान आहे आमचं बाळ. बस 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 नीट बस बस बस.
हम्म. बरं मग चल ना, तयारी लागून मग ते घेऊन पैसे
लगेच जाय ना, आधी जा तू बाजारात, तुला पाचशे रुपये देते, पाचशे पाच लाख कमवायचं. शान आहे आमचं बाळ.
दे, पैसे दे.
हा बस इथं बस, कुठं जाऊ नको.
आण. नाही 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 जात, आणलं नाही.
त्या टांगळकडे गेला बिला तर तुझं सरळ ना मुर्दाच बसवते चटणी घालून.
आहे नाही आयला चहा पाणी नाश्ता दिला का? हा
चला घ्या त्या चहा प्यायला.
जेवली आई तू?
जेवले की रे बाबा माझं.
हा मी काय म्हणतो, ते लाईट बिल दे, मी भरितो.
हा
आता कोण ते काय भरणार नाहीत माझ्याशिवाय आहे का कोणी आता भरायला?
होय.
मलाच भरावं लागणार आहे.
अरे मुडद्या, रोज दहा रुपयाला पैसे मागा येतोयस, आज लाईट बिल भराय कसा आलायस?
भरतो की आता काय आम्हाला काय अंधारात करमायचं नाही ना, म्हणून लाईट बिल भरतो आम्ही.
लाईट बिल भरशील का दहा रुपयाला जाशील?
नाही पाच हजार भरतो ना.
नाही नाही भरतो आम्ही, द्या आम्ही भरतो, द्या आत्या द्या, खरंच भरतो.
हा
आणि हे काय करताय, चला घरी जेवायला चला.
गाडी हा गॅसवर बनायची, इथं कुठं आहे चुलीत पुरण काय.
ओ उद्या आपला कार्यक्रम आहे ना, आईला साडी एक घेऊन या तुमच्या,
हा
होय
साडी येतो मस्त पैकी.
तुमच्या आईला म्हणजे माझ्या आत्याला.
हम्म.
चला उठा.
चला.
ते बघू.
आता रस्त्यावर पाठवत होतीस की.
अहो जाऊ द्या, ते द्या सोडून. माझी आई काय आणि दुसऱ्याची आई काय, माझी सासू काय, एकच झाली. चला.
होय,
आहे ती मागाशी मला सांगितलं, तिने अशी हाणली ना तिला.
चला.
मी म्हणलं परत माझ्या आईला जातं म्हणले ना रस्त्यावर जा इकडं जा, माझी इतकं वाईट कोण नाही म्हणलं मी.
म्हणूनच सुतागत सरळ झाली वाटत.
हा
हा
अंग असं करायचं.
मग काय चालू नाही.
आता माझा लोक शोभतोयस र राजा माझ्या.
हा हम्म ते दे ना, ते पत्र दे,
आत्या द्या ती. ओ आत्या, हा चला
मी भरून आलो लगेच टपकेसून भरून आलो.
तिकडं भरा नाही तर बसा तिकडं, मी काही लेटर देणार नाही.
द्या की.
अगं ते ना आहे ते दे ना मला, जाऊ दे मी भरून येतो परत लाईट कट केलं मग.
मला लाईट कुठं लागती? तुम्ही मला रस्त्यावर लावताय ना,
नाही, आता आजपासून घरात घ्यायचं आहे बरं का, का घरात घ्यायचं. हा मस्त पैकी फॅन लावायचं, टीव्ही बघून द्यायची, मालिका बघायची.
हा घ्यायचं. टीव्ही बघायचं सर्व. ती फळं बिळं आणलेत ना तुम्ही?
हा सगळं आणलंय.
उद्या आमच्यात कार्यक्रम आहे, साडी बिडी आणली.
हा दे आहे, मी
चला.
मी येणार नाही,
जाऊन भरून येतो टपक्यात, आहे का नाही?
हा मी येतो भरून. चला आता जेवायला घरी चला.
हम्म
हे कुठं करतात चुल?
अहो आत्या ती बिल कुठे आहे? ती बिल द्या की इकडं, बिल भरायचंय.
आई बिल भरून टाकी दे इकडं.
अहो आत्या,
मी ती पत्र देणार नाही.
अरे पत्र नाही ती बिल आहे आत्या, तुम्ही कशाला एवढं ही करताय हो?
तुम्ही कशाला आले?
मग भरा जावा की तुम्ही,
ते बिल
अगं
लाईट तुम्हाला
ती बिल
बाई भवानी, मी
बसायचंय,
बिल
मी म्हणलो मी भरतो.
भरती का बाई?
आम्हाला पण लाईट लागते, आम्ही पण भरतो की.
असंही मला रस्त्यावर ठेवता.
नाही तुमचं बी मी
नाही नाही आम्ही भरतो.
अडीच हजार तुम्ही भरा, अडीच हजार आम्ही भरतो.
मी भरतो.
ते जाऊ दे, मी एकटाच भरतो पाच हजार.
अडीच हजार
बरं ती घ्या म्हातारी कडून.
पाच हजार
दे रे आई,
अंजली ऐक इकडे
नाही, मी देणार नाही.
अरे
इकडे, आम्ही
तुमच्या
दे ना.
भरतो.
तुमच्या बायकांनी माझा कचरा केला.
नाही आम्ही भरतो.
हा, रस्त्यावर ठेवतेत मला,
अरे आई मी लावतो ती.
कधी रस्त्यावर ठेवलं तुम्हाला?
जेव्हा येत नाही. हा, बसा अंधारात बसा, नाही काय करा,
बरं चल जाऊ दे, चल दे दे लवकर
नाही नाही नाही,
मी पत्र देणार नाही म्हणजे नाही.
दे आई दे.
अहो द्या ती पत्र, ते बिल भरायचे.
मी मी भरतो ते पाच लाख रुपये, पाच लाख रुपयेच भरायचेत ना, काढायचेत ना एफ डीतून.
हा आ- अरे
पाच लाख रुपये आणि मी काढून आणतो.
आता ती द्या इकडे बिल पटकीने.
तोंड तोंड हा ना ह्याचं चांगलं चेप घेऊन.
काय आलं पाच लाख रुपयेच काढायचेत ना, यांना पाच हजार देऊन टाकू लाईट बिलाचे.
ए अरे तू
तू गप बस ना जरा.
द्यायचं मी आणतो.
आता ती बिल द्या इकडे,
नाही नाही
दे आत्या, आत्या
आम्ही भरतो बिल.
नाही, आता तर मी देणार नाही म्हणजे नाहीच,
चला उठ.
का नाही देणार
नाही का
अरे दे म्हातारी.
आत्या?
दे.
नाही देणार
ए
मग मी काय करू,
म्हातारीचं मग
सरक बाजू तू
सगळे तूच घ्यायचे का?
ए
काय नाही नाही सगळे मी
आत्या बिल द्या इकडं.
ए भवानी, मी
नाही.
भरतो.
भरती, गप बस तू.
तिकडे
तू गप बस, मी भरते.
मग काय करू, सगळं तू घेणार काय?
चल वाय तिकडे.
हा मी घेणार ते पैसे.
ए आई दे दे तिकडे.
तिकडं बिल द्या आत्या.
काय
आता मला कळलं ती लाईट बिल नाही.
अरे चल बाई, I I करू नको,
ए, तू बाजू सरक,
माझ्या नवऱ्यानं
सारखा तुम्ही.
मी मोठा आहे, मी घेतो.
माझ्यासाठी ठेवलेलं पाच लाख रुपये आणि
हा तू घेत
पाच लाख नाही आत्या.
त्याच्यासाठी तुम्ही भांडताय.
हा बघ. ए
मी
अहो ही
आई, ए
देणार नाही म्हणजे नाही.
अगं पाच लाख नाही भरताय
तू मी
नाही
ह्यांचं काय आहे ते?
किती जीव लावलाय तुला, मी किती लावलाय?
उठत ना. चल चल घरात उठ.
म्हातारीला ओढू नको,
ए म्हातारीला
अगं बोलू
शांत बस.
मी घेऊन जाणार
नको, मी घरी चालली माझ्या घेऊन.
नाही
नाही. नाही
साईडला.
साईडला
अगं भवानी एवढा दिवस उठ
अरे बाई बाजू
म्हणजे सरक
म्हातारे, आमची म्हातारे सर.
नाही नाही.
तू सरळ त्याला हात लावू नको.
ए, सरक
ए आमची
थांब.
सरक चल म्हातारे,
म्हातारे आहे, मी घेऊन चालली घरी.
पैसे मी घेणार कळलं
चल म्हातारे, चल चल म्हातारे माझ्या घरी.
चल आमच्याकडे.
चल म्हातारे,
नाही नाही
ए
म्हातारे तू
म्हातारे
अगं ए
आमच्याकडे चल.
आता मला काय
जा.
हॅलो.
ए, तुला काय?
तोडता का?
मी
ए म्हातारे दे इकडे ती,
हे आम्हीच घेणार आहे ते माहिती
ए
म्हातारे ती
अगं भवानी मी घेऊन
आज
ए सर तिकडं हंडा घेऊ का माझ्या
चालली ग.
जात नाही.
उगाच हंडा? हा
अगं कुठं गेली
मार
थांबा.
तू?
मार
ए, चल म्हातारे तू ग, चल तुला द्यायचंय का नाही ते पत्र इकडं?
अगं
नाही देणार,
नाही देणार म्हणजे काय काय गावात जात होती का काय तू?
अंजली ऐक ग बाई.
दे पत्र इकडं.
अरे
सोड ग तू.
नाही देणार, नाही देणार.
तुला म्हातारी सांभाळायची अक्कल नाही ना, आता लागली होय पाच लाखावर डोळा थापायला.
ए, ऐक
तुला माहितीये काय
हा?
तुम्ही नाही काय डोळा?
म्हातारे जेवाय कोण देतं तुला?
कोण देतं?
ए,
कोण जेवायला?
उपकार करते वे.
हा, थांबा. कोण देतं जेवायला?
मग हिला सांग ना.
मी देते का ही देते का? हा, अगं उपकार नाही, मग उपकाराची भाषा वापरू नको.
अगं जेवाय देता म्हणजे काय उपकार करता होय?
ते पत्र दे इकडं.
नाही देणार.
तेच बोल, नाही देणार म्हणजे कोणाला
अगं लय ठाण ठाण ठाण
ए ऐक,
देणार आहे?
ठाण नको करू.
तू नको ठाण ठाण लय करू.
मी जीव लावून शेवटपर्यंत, तू चल बरं.
हा, आता तुझा काय डोळा गेलता बाई का?
एवढे दिवस काय तुझा डोळा झाकला होता का?
तो घालायचा ना बेवड्या नवऱ्याच्या होत्या का तुला खाल्ला?
माझ्या आईला बोलायचं नाही, माझ्या आईला बोलायचं नाही, माझ्या आईला अजिबात बोलायचं नाही, आताच
अगं नाही माझा नवरा बेवडा असला तर असू दे. चल चल निघ माझ्या दारातनं निघ.
म्हणजे
सांगतो मी.
ए व्हाय बाजू
तुझ्या दारात नाही आली,
हा
तिकडे.
तुझ्या दारात नाही, कुणाच्या दारात आहे?
मग कोणाच्या दारात आहे? कोणाच्या दारात आहे तर?
तुला म्हातारी द्यायचंय का नाही? तर हक गळीचं
ए, म्हातारीला मारते का काय भावाने?
हा? हा?
ए, बुडगी आता तुझ्याकडं.
तुझ्या
माझ्या आईला कस काय मारती?
हा?
हो नाना,
अरे यांची दोघांची कोण पेटलंय? चल पटक्यास.
चला बरं, चला.
ए, माझ्या नवऱ्याला हात लावायचा नाही.
सुटतीच आहे का आमच्या? हा? चल तू.
इकडे ए थांबा, काय झालं
थांबा.
अरे
अहो भाऊजी ही बघा ना बाय किती ठाण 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 करते.
इथं आमच्या पर घरादारापर्यंत ऐकायला आले.
तुला द्यायचंय का नाही पत्र सांग तो हक मग.
ए दोन मिनिट थांब थांब, पत्र काय काय नेमकी काय काय
काय
पत्र म्हणजे तुझ्या नावा पाच लाख आहे तर माझ्या नवऱ्याने तिला आजारी पडल्यासारखं पैसे देऊन देऊन
ना ना
हा
मागं टाकले.
आणि आम्ही काय कुठं
आम्ही बी दिलं.
हा?
गेलतो वंजाला?
हा
कुठं गेलतो आम्ही?
सारखं आम्हाला
हा? तूच दिला का?
आवाज
तू गं बस, तू
ए, गप बसा,
ठेव. तुझ्या बायकोला दाबा ठेव.
आम्ही हाय ताब्यात, आम्ही
हा,
गप बसा,
अरे दोन मिनिटं मग ऐकता का
हाय ताब्यात, तू तुझ्या ताब्यात राहा.
गप बसा.
तुम्ही? दोन मिनिटं.
कुणालाही एकही पैसा मी देणार नाही.
अरे ती म्हातारी ना म्हातारी
का देणार नाही पैसा?
माझ्या नवऱ्यानं माझ्यासाठी ठेवलंय.
का देणार नाही? तू कुणाला देणार? माझ्या नवऱ्याने तुला पैसा दिलेला काय? तुझ्या नवऱ्याने कमावलं? हा, दोन चार वर्ष हातून पडलेला की गो घाणगमीच काढली की
अगं एवढे मोठे लेक दिले तुम्हाला, हा
दोन
त्याची.
उपकार
दोन मिनिट
हा, उपकार केला का म्हणजे मग
केले का?
पण दोन
अगं
देणार नाही
मिनिटं
गं बस की, चार माणसं आले की गावातले ऐकून घे.
दोन माझ.
थांबा जरा.
दोन मिनिटं ऐका.
या बाईला लय तोंड.
हा
मा काय म्हणणं आहे, थांबा थांबा, तुम्ही जरा तुम्ही जरा
लय तोंड आहे टिटवी ग, ठण ठण.
तू टिटवी
तिकडं. अरे ए अरे दोन मिनिट
हा असू दे मी अगं.
अरे ऐक ना
थांबा.
हिचं तोंड आवळा की मग.
आता छान
ए बाबा तू गपची बस, आम्ही काय आलो शेजारी पाजारी. ऐका, तुम्हाला बँकेत लेटर आले का?
होय.
हम्म
आणि ते पाच लाख रुपयाची एफडी त्याच्यामध्ये नाही खरं की
हम्म
हा खरे खरे.
खरं?
हो हाय खरंय.
आणि मग तुम्ही याच्याकरता भांडणं चालले का तुमचे?
आणि मला सांगत्यात लाईट बिल आहे, लाईट बिल.
अरे खोटं बोलले म्हातारी संग तुम्ही.
कोण लाईट बिल म्हणलंय? ही म्हातारी खोटं बोलतीये आता. आम्ही कधी म्हणलं लाईट बिल आहे ग? पाच लाखाची तुला
आम
आ ही हीच म्हणली लाईट बिल, हीच म्हणली.
लागली म्हणलं हा, अगं तू गप्प तिनेच
अगं गप्प बस, हीच म्हणली हिला घ्यायचंय पैसे.
अरे
सांगितलं.
एक मिनिट ऐका ना ना बर.
आम्ही शेजारी पाजारी बघत गपरे, तू नको सांगू. शेजारी पाजारी बघत तुझी बायको तुकडे अशी भाकर फेकून देते म्हातारीला.
कधी ना तुम्ही कधी बघायला होता? मग लय माया येत होती तर नाही तर मग तुमच्या दारात.
आम्ही बघतो. आता मग तुम्हाला काय सांभाळा रोग आला काय?
हा, काय आम्हाला रोग ना मग दे ना ते पत्र इकडं.
अरे ना ना रोज जीव लावतो रा म्हातारी.
हा म्हणजे पाच लाख करता लगेच म्हातारी जवळ.
हा, ती पत्र म्हातारी जवळ म्हणजे
लगेच तिला दिसली म्हातारी घरी न्यायला.
म्हातारे तू ते तात्या
पण मला
मी सांभाळतो.
तुम्ही कोणीच सांभाळला का? पाच लाख रुपये, पाच लाख रुपये भरपूर व्याज येईन.
नको वा भाऊजी, भाऊजी भाऊजी
मी घेऊन जाऊ का
नाही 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 नाही
असं नका.
म्हातारीला?
आम्ही आम्ही सांभाळतो, आम्ही सांभाळतो,
आम्ही सांभाळतो. हा सांभाळतो आम्ही सांभाळतो.
नाही.
आम्ही सांभाळतो, आम्ही सांभाळतो.
नाही नाही. अरे पण मामा ऐका, आम्ही
तिकडे साईडला चला, आम्ही सांभाळली आतापर्यंत म्हातारीला, आता इथनं पुढे बी आम्हीच सांभाळणार.
आम्ही सांभाळतो.
अरे पाच तुम्ही कोणीच सांभाळू नका.
आम्ही सांभाळतो आम्ही.
पाच लाखा करता तुम्ही दोघं भाऊ मारा मारा करू नका.
हम्म.
पाच लाख या जी ते वृद्ध आश्रमात आनंदात राहील.
एकदम बरोबर.
आत्या आत्या चला दिदी.
काय गरज नाही, आम्ही हाय का?
नाही नाही हो, माईक जेवण काही नाही नाही
नको, मला नाही यायचं तुमच्या बरोबर.
पाणी टाकू तिथं.
आम्ही काय आमचं
नाही नाही
तुम्ही नका काय करू.
लेक नाही तर का आम्ही नाही का घरातले का
ते जमणार नाही.
बरोबर.
म्हातारी वरवट आहे का?
आईला जाऊन देणार नाही.
बरं मावशी, तुला राहायचं की यांच्या संग?
हा
हा
नाही नाही राहायचंय
नाही
माझ्याकडे राहील,
म्हातारे तू आमच्याकडे,
नाही राहायचं.
नाही
माझ्याकडे राहील.
नाही
म्हातारे चल आमच्याकडे,
म्हातारे
नाही मी म्हातारीचं
नाही
ना ना
ए
तू म्हातारे आमच्याकडे.
पुन्हा
हा तो म्हणजे माझ्याकडे राहील.
पाच पाच लाखामुळं बघा ना कशी
आहे आपण आपल्या घरी
हा का भाऊजी भाऊजी ऐका ना इकडे ना इकडे.
चिटकायला लागले. हा
असं केलं तर
म्हातारीला आमच्याकडनं एक महिना राहू द्या, परत हिच्याकडे एक महिना.
हा एक महिना.
नाही नाही चालणार.
नाही पहिलं महिना आमचं.
आमचा पहिला महिना, पहिला महिना आमचा.
पण पहिले गोष्ट, मरेपर्यंत तिचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. जमल का?
हा का नाही मिळणार?
नाही नाही का नाही
नाही
का मिळणार नाही?
मिळणार?
मग सांभाळून त्याला.
कसं का नाही मिळणार?
म्हातारीला लागल ना सांभाळ.
मी सांभाळते ना, मी आहे की खंबीर.
नाही सांभाळून त्याला.
तू आज बघितलं
तो पाच लाखाचं ते पत्र इकडे दे म्हातारे.
नाही थांब, ते मरेपर्यंत पैसे नाही ना एक मिनिट
पत्र नाही देत आम्ही असंच सांभाळतो म्हातारीला.
गोळ्या केला पत्र दिलं आता तरी लाज
जातो जा.
नाही देणार, नाही देणार.
रस्त्यावर ते नाही देणार म्हणजे ठोक मग तुझा नरडा दाबीला टाकेल मारून मग.
ए बघ तू बायको
गावासमोर नजर असते ना, आज जाऊन बसते.
ऐकून प्रेमात घेऊ.
ठेवलं ते पत्र काढ.
त्यांचं मी सांभाळतो, मी मी
हा ऐकून
नाही देणार.
पैसे
देणार नाही म्हणजे
अगं माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी
पेलं पेलं पेलं
काय नवरा बाहेर काढलाय दोन
ठेवलंय ते. आ?
मी काय आणतो.
वर्ष झोपून होता हातुरणात तुझा नवरा.
उपकार केले वय,
उपकार नाही
पेलं पैसे.
उपकार केले.
केला.
आहे का बसा.
चल तू म्हातारीला लाडी गोडी लावू नको. खायच्या टायमिंगला मागं लावत नव्हती.
कशाची लाडी गोडी ग?
हा तू म्हातारीला लाडी गोडी लाव.
कशाची लाडी गोडी? कशाची लाडी गोडी? आम्ही कुठं
म्हातारे पत्र दे.
हे ना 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 हो का, हे पैशामुळे ना हे सगळा राडा चाललेला आहे बरं का.
मी काय म्हणतो
काय तिकडे कुठं खुणावताय तिला?
मी काय म्हणतो,
आम्ही हाय की खंबीर. लेक सून अजून
कोण?
काय म्हातारी कोणी अंगाला हात लावला तर टंगडच
जिवंत आहे तिचं. हा
अरे पण म्हातारीला तुम्हाला पैसेच
मोडून टाकेल.
हिथनं या गेटच्या बाहेर
नाही द्यायचे.
मी काय म्हणतो म्हातारीचा पैसे
म्हातारी जाणारच नाही.
आम्ही
ए बरं दोन मिनिटं,
ओ थांबा का त्या कुठं चालले आईला
म्हातारे
दोन मिनिटं,
नाही न्यायचं माया.
इकडं म्हातारे तू
दोन मिनिट, दोन मिनिट.
म्हातारी कुठं चालली
माझा ऐकलं का,
नाही नाही, पैसा ए पैसा एका मिनिटात इथं होईल.
चाललंय तू गावाच्या माग.
हा लगेच.
दोनच मिनिट, कोणीच बाडबाड नाही करायची.
नाही
हा आमचं ऐकायचं नाही, मी केस करीन बरं का म्हातारीला. नाही
नाही
हा काय केस
शांत बसायचं.
नाही
करायची गरज चालली हा?
केस करीन म्हातारीला मारहाण केली म्हणून.
तुम्ही गावकरी गावातच बघा, आमच्या घरात नाही संबंध
गाव हा मग दोन मिनिट थांब,
तू गप ना
तुमचा.
थांब दोन मिनिटं, तू शांत बसायचं.
गप ना, तू शांत राहा.
म्हातारी तुला याला पैसे द्यायचेत का?
नाही नाही.
याला द्यायचेत का? बरं पैसे तुझ्याजवळ ठेवायचेत ना
मग कुणाला द्यायच्यात?
हा
जो.
अगं ही तुला गोड बोलून तुझ्या कुंड काढून घेईन पाच लाख.
दोन मिनिटं वारस लागू आपण थांब.
अरे पण मला काय म्हणायचे ऐका ना, ते पैसे तिच्या जोपर्यंत तुम्ही मरेपर्यंत तिला जीव लावा, पैसे तुम्ही घ्या.
मग चालतंय की
म्हातारे
मग
मग
एकदम बरोबर.
आमच्याकडे चल एक महिना
सांभाळते
थांबाय ना
तवर पैसे नाही, तवर
घ्या घ्या
सांभाळते मी म्हातारी.
पैसे नाही.
हा आपण
व्हायला चला.
मी काय ते मेल्यावर देता का मग?
घेऊ आहे
फुकट
मरेपर्यंत
पाच लाख मधली शंभर मला दे.
तिकडं कुठं तू म्हातारीला बडती तू निघायचं बघ बरं.
थांब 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 तुला नाही थांब.
अगं हे काय ते म्हातारी येते म्हणते की आमच्याकडे राहायला येते ना म्हातारी.
कुठं म्हातारी तिकडं कुठं चालली तू?
ए थांब आई सांग कोणाच राहायचं आई तुला?
हा
कोणातच न करू.
कोण कोणातच नाही, ती मी घेऊन जातो
कोणाच राहायचं?
तुम्ही सांगू नका, काय गरज नाही चालली.
म्हातारीला.
म्हणजे तुम्हाला पाच लाख काढायच्यात का काय?
आम्ही दोन लेख दिवस असं नाही ना काय
म्हणजे आमचं घर काय असं का वाढ
म्हणजे आज पैसे दिसून राहिले म्हणून तुम्ही तुम्ही आई दिसायला
मी थोरलाय
थोरलाय ना, पैसा दिसला म्हणून थोरलाय आणि पैसा दिसला म्हणून धाकलाय.
लागली का आता, बरोबर ना?
कुणाकडेच नाही राहायचं मला.
मग कुठं जायचंय?
माझ्या नवऱ्याने पाच लाख दिलेत, मी वृद्धाश्रमात राहीन.
नाही ते मग नवरा जा, मग नवरा
अगं अगं रुद्राक्ष
ए आई माई काय चव घालती गावात तुला काय
ए
आ आमचा काय इज्जतीचा
लोक बी खात नाही.
तुझी चव बघितलेली आम्ही, तू किती
कचरा करते का?
या
चव आहे.
मी थोरला धरलाय.
काय तुमची इज्जत दिसते की पार मला कापू कापू लागले दोघं.
हा
कशाला इज्जत आहे? पैसे देऊ नको काय नको, आम्ही तुला सांभाळतो म्हातारे.
ये गोरी ये आपलं चला चल म्हातारे तुला आंघोळ बिंघोळ घालते नवीन
म्हातारे मी तुला सांभाळते, तुला जागलं जागेवर चल. आंघोळ
अगं आम्ही एक महिना
साडी.
घालते, जेवाय देते,
सांभाळतो ग.
ए तू घातलं
साडी बिडी घेते.
अगं आम्ही एक
नाही
चल.
महिना, ए तू बोल नका.
तू
अरे बोल बक्की जा की बक्की पुढं
हा थांब.
अरे काय चल.
चल.
आईला नाना हे अवघडच केले राव हा.
अरे बघ ना तात्या, म्हणजे म्हातारी आतापर्यंत हे भाडखाऊ दोन्ही तुकडे घालीत नव्हते, ते बाया मारणा मातीच्या शिव्या द्यायच्या म्हातारीला, आणि आज त्या म्हातारीकडे पाच लाख रुपये आले तर बघ ना, हे तिला ओढितोय ते तिला ओढितोय.
आणि त्या पाच लाखामुळे हे दोघं हा
पण तात्या एक गोष्ट याच्यातून शिकायजोगी, आपण बी म्हातारपणाला आहे ना काहीतरी बॅलन्स ठेवला पाहिजे, तरच पोरं जवळ येत नाही तर कुत्र बी विचारणार नाही तुला सांगतो.
ठेवलाच पाहिजे. बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. हो, बॅलन्स ठेवलाच पाहिजे, नाही तर उद्याच्याला उद्याच्याला अशी आपली हलवाईन.
हा मरेपर्यंत ठेवला पाहिजे. व त्याच्याकरता तोच आपला विषय काय आहे, इथून पुढे कोणत्याही म्हाताऱ्याने ना कोणत्याही वय वय- वयोवृद्ध माणसाने त्याच्या बँकेत त्याच्या नावावर बॅलन्स पाहिजे म्हणजे पाहिजेच, तरच हे कुत्र्या मांजरासारखे सांभाळतील, नाही तर सांभाळणार नाही.
बरोबर हो. आणि जरी असला आणि जरी लेकर म्हणले ना की पैसे पाहिजे, त्या आईबापाने ना पैसे नाही दिले पाहिजे.
रुपया नाही दिला पाहिजे, आपल्याच नाव आपली ताकद ठेवली पाहिजे.
हा बरोबर आहे.
चल त्या म्हातारीचं बघू, नाही जाऊ घेऊन आपणच देऊ वृद्ध आश्रम टाकून जगन पाच लाख रुपयात.
मी तीच म्हणतोय, ज- पाच लाख रुपये अनाथ आश्रम उलट त्यांना डोक्यावर घेऊन फिरन.
चल.
चला.